सोलापूरकरांना आता सिद्धरामेश्वराच्या यात्रेचे वेध लागले आहेत. त्यामुळे यात्रेच्या प्रमुख कोण कोणत्या दिवशी हे धार्मिक विधी होतील याची माहिती सिद्धेश्वर यात्रेतील प्रमुख पुजारी राजशेखर हिरेहब्बू यांनी दिली. अकरा ते सतरा जानेवारी दरम्यान हे प्रमुख धार्मिक विधी पार पडणार आहेत. अकरा जानेवारी रोजी सिद्धरामेश्वराच्या हातातील योगदंड शुक्रवार पेठेतील शेटे यांच्या वाड्यात आणले जाणार आहेत. शेटेवाड्यात ॲडव्होकेट मिलिंद थोबडे कुटुंबियांच्या वतीने योगदंडांची पूजा करण्यात येणार आहे. बारा जानेवारी रोजी रात्री पहिल्या आणि दुसऱ्या नंदीध्वजास साज चढवण्यात येणार आहे. तेरा जानेवारी रोजी अडुसष्ट लिंगांना तैलाभिषेक करण्यात येणार आहे. रविवार दिनांक चौदा जानेवारी रोजी अक्षता सोहळा पार पडणार आहे. तर पंधरा जानेवारी रोजी सातही नंदीध्वजास सिद्धेश्वर तलावात करमुटगी लावण्याचा कार्यक्रम होईल. त्या दिवशी रात्री होम मैदानावर होमविधीचा सोहळा पार पडणार आहे. सोळा जानेवारी रोजी होम मैदानावर शोभेचे दारुकाम होईल आणि सतरा जानेवारी रोजी देशमुखवाड्यात वस्त्र विसर्जन सोहळ्याने यात्रेतील धार्मिक विधींची सांगता होईल.
शिवयोगी सिद्धारामची यात्रा उद्या एक दिनांक तेरा एक दोन हजार दोन हजार चोवीसपासून सुरुवात होत आहे. तत्पूर्वी उद्या शेटे यांच्या वाड्यात बारा वाजता योगदंडाच्या पूजनेने धार्मिक विधी सुरुवात होतो. त्याच्यानंतर बारा तारखेला रात्री बारा वाजून पाच मिनिटांनी मानाच्या पहिल्या आणि दुसऱ्या दिवस सांज सोडायचा कार्यक्रम होतो. तेरा तारखेला सकाळी आठ वाजता नेहमीप्रमाणे हिरेबुवा आणि देशमुख यांच्या हस्ते पूजा होऊन नंदीध्वज मंदिराकडे मार्गस्थ होतात व त्या ठिकाणी पहिला आपलं कलेक्टरकडे आल्यापासून त्या ठिकाणी सरकारी होतो हिरेबुना. त्याच्यानंतर मंदिरात पोचल्यानंतर पहिला अमृतलिंगास तैलाभिषेक करून त्यानंतर बाकीचे लिंगास तैलाभिषेक करून त्यानंतर योग समाधी आणि गदगीस तेलाभिषेक करून नंदीध्वज पुन्हा अडुसष्ट लिंगास मार्गस्थ होतात. त्याच्यानंतर पुन्हा संध्याकाळी येतात. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे आठ वाजता हिरिया बोनी देशमुख यांच्या पूजा होऊन नंदीध्वज मंदिराकडे मार्गस्थ होतात व त्या ठिकाणी आल्यानंतर पहिला सुगडी पूजा होते, त्यानंतर संमती पूजन व त्याच्यानंतर अक्षताचा धार्मिक कार्यक्रम हो. त्याच्यानंतर पुन्हा अमृतलिंगापाशी आल्यानंतर त्या ठिकाणी पुन्हा अभिषेक होऊन पुन्हा धार्मिक कार्य सुरुवात होतो. नेहमीप्रमाणे पुन्हा सर्व लिंगास करून योग समाधीस त्यानंतर सिद्धेश्वर गदिगीस करून पुन्हा अडुसष्ट लिंगास प्रस्थान होतात. त्याच्यानंतर पंधरा तारखेला सकाळी इथून नंदीध्वज संमती कट्यार आल्यानंतर त्या ठिकाणी पहिला योगदंड व पालखीतील मूर्तीस करमुडगी लावून स्नान घालता येतो. त्याच्यानंतर एक ते सात नंदीध्वजला स्नान घालण्यात येतो. त्याच्यानंतर अमृतलिंगापाशी एक विधी होती, धार्मिक विधी, गंगापूजन.
हिरेहब्बू देशमुख यांचं. मग तिथून मंदिरात आल्यानंतर त्या ठिकाणी सिद्धरामेश्वराची आरती झाल्यानंतर पुन्हा नंदीध्वज हिरेहब्बू वाड्यात येतात. त्याच्यानंतर संध्याकाळी साडेचारला इथून निघून जुने फौजदार चौक आल्यानंतर त्या ठिकाणी आपलं पहिल्यांदा फडी बांधल्यानंतर त्याची हिरेहब्बू जी असते पूजा होऊन नंदीकोल हे होम मैदानामध्ये मार्गस्थ होतात व त्या ठिकाणी त्या दिवशी एकच नंदीध्वज पकडणारा सोमनाथ मेघणे याचा मान असतो, तो एकटा तिथं घेऊन होतो. मग त्या ठिकाणी होमविधीपाशी आल्यानंतर त्या ठिकाणी होमविधी झाला होतो. त्यानंतर पुन्हा आपण नेहमीप्रमाणे भाकणूक येतो. मग त्या ठिकाणी भाकणूक आल्यानंतर पुन्हा नंदीध्वज आम्ही मंदिरात येतो. मंदिरात पुन्हा ह्या वाड्यात आल्यानंतर इथं जे नंदीध्वज पकडत फणीचे मानकरी त्यांना महाप्रसाद झाल्यानंतर जेवढे नंदीध्वज सर्वांना महाप्रसाद होतो. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी दारूचा कार्यक्रम संध्याकाळी साडेचारच्या वाजता आपण निघतो. निघाल्यानंतर मंदिर आपलं होम मैदानावर पोचतो. तिथून दारी कामून आपण पुन्हा सिद्धेश्वर मंदिरात जातो. पहिला आम्ही आणि पालखी पाच योगदंड आणि पालखी पाच फेऱ्या मारतो. नंतर एक ते पाच मारतात, नंतर दोन काट्या मारतात. झाल्यानंतर त्या ठिकाणी टिकून पुन्हा नंदीध्वज घरी येतात. घरी आल्यानंतर स्व सतरा तारखेला देशमुखांच्या वाड्यात योगदंडाच्या पूजनेने धार्मिक विधी समाप्त होतो. आम्ही जो भगवा ड्रेस घातलेला असतो तो तिथनं पूजा झाल्यानंतर आम्ही इथं घरी येतो, तो भगवा ड्रेस इथं उतरवतो. त्यानंतर पुन्हा संध्याकाळी इथं दोन काट्या पुन्हा पूजा होऊन हिरेबो देशमुख मंदिरात येतो. मंदिरात आल्यानंतर त्या ठिकाणी सात पाच फेऱ्या होतात, सात काय मग त्यानंतर कपडे काढायचा कार्यक्रम हा धार्मिक कार्यक्रम पाच दिवसाचा आहे. आणि माझ्या सर्व भक्तांना एक विनंती आहे की येणारा जो संक्रांतीचा सण आहे तुम्ही सर्व भक्त मानकरी आम्हाला सहकार्य करा. शक्यतो लवकरात लवकर पूजा आटपून धार्मिक विधी लवकरात व्हावा अशी आमची इच्छा आहे. आम्हाला असं वाटत नाही की तिथं ल लवकर येऊ नये. आम्हाला माहीत आहे काही लोक उपवास करतात, आम्ही शक्यतो लवकर लवकर येण्याचा आम्ही प्रयत्न करू.
श्री शिवयोगी सिद्धरामेश्वराच्या यात्रेमध्ये शिवयोगी सिद्धरामेश्वराचे योगदंड आणि त्याबरोबरच कुंभार कन्या माता कुमारव्वा देवी यांचे विवाह सोहळा ह्या यात्रेमध्ये होत असतो. आणि त्यानिमित्ताने उत्तर कसबा येथील कुंभारवाड्यामध्ये दरवर्षी शिवयोगी सिद्धरामेश्वराच्या प्रतिमेचं पूजन होऊन त्या ठिकाणी दिवा काढण्याचा प्र दिवा लावण्याचा त्या ठिकाणी पू पूजा होते. आणि त्यानंतर अकरा तारखेला म्हणजे उद्या त्या ठिकाणी कुंभारवाड्यातून छप्पन्न गाडगी देण्याचा कार्यक्रम होत अस हिरे अब्बूंना सुपूर्द करण्याचा कार्यक्रम होत असतो. तसेच तेरा तारखेला त्या ठिकाणी कुंभारवाड्यामध्येच गाडगी जे काही तैलाभिषेकासाठी लागणारे गाडगी असतो त्या गाडगीचं विधिवत पूजा होऊन त्याचे मानकरी योगीराज शिवशेट्टी यांना सुपूर्द करण्याचा कार्यक्रम देखील त्या ठिकाणी होतो. तसेच चौदा तारखेला संमती कट्टा या ठिकाणी जो अक्षताचा सोहळा होतो त्या अक्षताच्या सोहळ्यामध्ये सर्व कुंभार समाजाचे मानकरी समाज बांधव मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी उपस्थित राहून त्या ठिकाणी सुगडी पूजन कार्यक्रम होतो. तसेच या यात यात्रेमधील कुंभार समाजाचे मानकरी योगीराज मेत्रे कुंभार यांना त्या ठिकाणी विडा देण्याचा कार्यक्रम देखील होत असतो. तसेच मग त्याच्यानंतर पंधरा तारखेला जो होम हवनाचा कार्यक्रम असतो त्या ठिकाणी सकाळपासूनच सर्व कुंभार समाजाचे मानकरी आणि समाज बांधव सात वाजल्यापासून येणाऱ्या भाविकासाठी त्या ठिकाणी दिवसभर दर्शनासाठी कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये म्हणून सिद्धरामेश्वराचरणी ते पूजा अर्चा करून ते आपली सेवा अर्पण करत असतात.
मी आलोय नवी पेठ येथील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये एकशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन नऊशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन आठशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज सातशे नव्याण्णव फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर पन्नास टक्के फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका. आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये चारशे नव्याण्णव मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.